भाजपचे माजी जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर उर्फ छोटम यांचा शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश करण्याचा निर्णय पक्का झालाय. शनिवार एकवीस जून रोजी मंत्री उदय सामंत, मंत्री भरत गोगावले आणि अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत ते प्रवेश करणार आहेत. दिलीप भोईर यांनी शेकाप पक्षाकडून जिल्हा परिषद समाज कल्याणपद भूषवलंय. तीन वर्षांपूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांच्यावर भाजपनं रायगड जिल्हा उपाध्यक्ष पदाची तसंच अलिबाग मुरुड निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी सोपवली होती. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी अलिबाग मतदारसंघातून निवडणूक लढवली. शिवसेनेकडून अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, शेकापकडून चित्रलेखा पाटील आणि अपक्ष म्हणून दिलीप भोईर अशी तिरंगी लढत झाली. या निवडणुकीत भोईर यांना लक्षवेधी तेहतीस हजार पाचशे मतं मिळाली. तिसऱ्या क्रमांकाची मतं त्यांनी घेतली होती. मात्र पक्षाचा आदेश न पाळल्यामुळे भोईर यांना भाजपनं पाच वर्षांसाठी निलंबित केलं. विधानसभा निवडणूक संपल्यापासून दिलीप भोईर हे भाजपचे दरवाजे पुन्हा एकदा खटखटवायला लागले होते. मात्र त्यांना यश आलं नाही. पक्षाची शिस्त न पाळणाऱ्या पदाधिकाऱ्यांबाबत निर्णय भाजपसाठी राज्य पातळीवरचा आहे. जेव्हा पक्ष पातळीवर निर्णय होईल तेव्हा तो सर्वांसाठी होईल, अशी भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. शेवटी दिलीप भोईर यांनी शिवसेना शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. एकवीस जून रोजी अलिबागमध्ये त्यांचा हा पक्षप्रवेशाचा सोहळा होणार आहे. शिवसेना नेते उदय सामंत, मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांची प्रमुख उपस्थितीही राहणार आहे. विशेष म्हणजे आमदार महेंद्र दळवी यांच्या विरोधात दिलीप भोईर यांनी विधानसभा निवडणूक लढवली. तेच भोईर आता आमदार दळवी यांच्याच पक्षात प्रवेश करत आहेत. त्यामुळे तो एक चर्चेचा विषय आहे.
खरं आहे की छोटम शेठचा प्रवेश एकवीस तारखेला संध्याकाळी चार वाजता होरायझनच्या प्रांगणात होते तिथे, आणि आम्ही स्वागत करतो त्याचं. आणि म्हणून का राजाच्या वाढदिवसानिमित्ताने मी तिथे घोषणा केली की, आणि त्या दिवशी माझी कार्यकारिणी पण सकाळी आहे इथे, जिल्हा कार्यकारिणी असल्यामुळे येणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा विनिमय करून मग आम्ही त्या कार्यक्रमात सगळे सहभाग देऊ. त्यामुळे पक्षवाढीसाठी, आणि तो विधानसभा लढला तर तिथे जर मतं मिळाली, त्यामुळे कर्तृत्ववान नेता आहे, त्याच्यामुळे त्यांनी पक्षात येणं हे कधी गरजेचं आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समितीला आणि ग्रामपंचायतीला भरपूर उपयोग होईल. आणि भरत शेठच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा आहे त्यांचा, त्यामुळे ते त्या कार्यक्रमाला येणार आहेत.
नाही, गेले एक सहा सात वर्षापासूनच इथे स्थानिक आमदार महेंद्र शेटजी दळवी साहेब यांनी आम्हाला प्रत्येक वेळा सांगितलं होतं की आपण एकत्रित येऊन काम करावं, कारण ह्या विधानसभा असेल किंवा ह्या कार्यक्षेत्रामध्ये जे जे जिल्हा परिषद गट आहेत त्या गटामध्ये मी नेहमीच काम करत आलेलो आहे. अनेक पक्षाबरोबर मी काम करत आलो. मग मी भारतीय जनता पार्टीमध्ये माझा पक्षप्रवेश झाला. गेले पावणे तीन वर्ष मी भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. पण ह्या वेळेला मी या विधानसभेला एक निवडणूक प्रमुख भारतीय जनता पार्टीचा म्हणून होतो आणि या वेळेला ताईंचा आशीर्वाद घेऊन, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा आशीर्वाद घेऊनच मी हा माझा फॉर्म सबमिट केला होता. आणि त्यानंतर पक्षाची जी कारवाई असते, जी नियमानुसार कारवाई असते, ती माझ्यावरती कारवाई झाली. त्याबद्दल कोणतंही माझ्या मनात शंका नाही आहे, कारण पक्षाविरुद्ध एखादी जर कारवाई आपण जर भूमिका घेतली तर पक्ष हा कारवाई करत असते. त्याप्रमाणे मला पाच वर्षासाठी विधानसभा मी लढलो, यामध्ये मला तेहतीस हजार नी पाचशे मतदान या जनतेने दिलेलं आहे, कौल दिलेला आहे. फार मोठा माझ्यावरती विश्वास होता, परंतु मला निलंबनाचं पत्र आलं, मग कुठली दिशा घ्यायची याचा मी अनेक वेळेला माझे भारतीय जनता पार्टीचे सर्व जिल्ह्या जिल्ह्याचे अध्यक्ष असतील किंवा सन्माननीय जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील त्यांना वारंवार वारंवार मी सांगत आलो की आमचा कुठेतरी एकदाचा इन करून घ्यावं असं. त्याचबरोबर प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील किंवा रवींद्र चव्हाण साहेब असतील, त्यांना आम्ही वारंवार सांगत होतो की आमचा कुठेतरी पक्षप्रवेश व्हावा, कारण मी एक सामाजिक बांधिलकीचा कार्यकर्ता आहे आणि काम करणारा माणूस आहे, कारण लोकांच्या जनतेचा हित कशामध्ये आहे ते जपण्याचा मी काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी काम करत होतो. पण मग एक कुठली तरी दिशा घ्यायला पाहिजे, कारण अनेक कार्यक्रम असेच आज दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आहे किंवा शालेय विद्या वस्तू वाटप असतील किंवा ह्या अनेक विधानसभेमध्ये शैक्षणिक असेल किंवा आरोग्याच्या विषयक असेल तर प्रत्येक मेडिकल कुठलाही विषय असेल तर तो मी घेऊन जनतेच्या हिताचा पुढे घेऊन जाणारा माणूस आहे. हे कार्यक्रम सगळेच थांबले गेले होते. मग मी एक कुठेतरी निर्णय घ्यायचा ठरवलाय, तर येणाऱ्या शनिवारी माझा कदाचित म्हणजे पक्षप्रवेश होणार आहे, पण त्यापूर्वी मी एक माझी प्रेस घेणार आहे, प्रेस कॉन्फरन्स, कारण इथल्या पूर्ण जनतेला माहीत झालं पाहिजे की काही गोष्टींवरून विषयाचं होऊन नंतर आपला पक्षप्रवेश करणार आहे. धन्यवाद.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.